नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजे जकास. कोण कोण आहे बघा इकडं. पिऊ आहे,
पिकू आहे.
नावाची विसरलो, पिकू आहे, इकडं दुर्गामाव आहे, वहिनी आहे, तानाजी आहे. तर आता हे ब्लॉग बनवण्याचं तुम्हाला कारण सांगतो. ब्लॉगमध्ये थोडासा तुम्ही पूर्णपणे ब्लॉग बघा, कारण याच्यामध्ये थोडीशी आम्हाला माहिती विचारायची तुमच्याबद्दल, म्हणजे त्या काही गोष्टींबद्दल. तर आम्ही सगळेजण एकत्र का जमलोय, कारण एक सॉन्ग शूटिंग करायचं आहे आम्हाला. तुम्हाला माहिती, मी ऐकवलं होतं तुम्हाला सॉन्ग. ते सॉन्ग शूट करण्यासाठी आम्ही जातोय आणि फिरण्यासाठी पण कोकणामध्ये जातोय, नेहमीच वहिनींच्या तिकडे राजापूरला. तर तिकडं आता सध्या काय आहे, पाऊस जरा जास्त सगळीकडे चाललाय प्रमाणात, खूप प्रमाणात. आता सोलापूर, मोहोळ किंवा धाराशिव ह्या ठिकाणी भरपूर पाऊस पडून सगळी घरं, वस्त्या वगैरे सगळ्या गोष्टी पाण्याखाली गेलेल्या आहेत. तर रोड वगैरे बंद आहेत. मला अशी भीती आहे की तिकडली परिस्थिती तशी नसून आहे कोकणाकडली. जर तिकडून जर आपले कोण ब्लॉग बघत असेल तर त्यांनी नक्कीच कमेंट करून आम्हाला सांगा की तिकडली परिस्थिती कशी आहे. आता वहिनी, वहिनीचं माहेर आहे तिकडलं खुद्द. वहिनी तुम्ही तुमच्या भावांना विचारा की फोन करून, काय
मुंबईला आहे.
मुंबईला आहे का भाऊ?
हम्म.
आणि आई वडील?
गावी.
मग आई वडिलांना विचारा फोन करून.
काय विचारू?
<laughs> आता काय सांगितलं व्हिडिओ मध्ये?
आता इतक्या वेळ काय सांगत होता, पावसा पाण्याचं विचारत विचारा म्हणलं होतं तुम्हाला.
पावसा पाण्याचं. आता इकडचं कसं करणार? तिकडचं तर चालू आहे ना.
कसं रे थाना तुझा, मी काय म्हणतोय,
अगं, तिकडं पाऊस येतोय का जास्त?
ते फक्त जरा चौकशी करून घे तिकडं.
असं जास्त येतोय का?
तुम्ही फक्त पप्पांना फोन करा, मम्मीला, की तिथल्या आसपासची परिस्थिती कशी आहे. आता आपल्याला कसं आपल्या जवळचं सोलापूरचं इथलं तिथलं माहित होतं की बाबा पाणी आले, पूर आले, नदीला हे झाले, वाहून गेले, गाडी गेले.
हम्म. माहिती आहे.
तसं तिथलं आसपासचं, कारण आपल्याला तिकडे जायचं, शूटिंग करायचं. आमचं बघा टार्गेट पॉईंट तुम्हाला सांगतो कुठं कुठं. मार्लेश्वर, मार्लेश्वरला एक जायचं चाललंय, रत्नागिरीला एक जायचं चाललंय, आरेवारे बीच, गणपतीपुळे, राजापूर, लांजा, हे एक चार पाच स्पॉट आहेत. ह्या स्पॉटवरती आपल्याला शूटिंग पण करायचं आणि फिरायचं पण आहे. आणि गाणं तर कुठले तुम्हाला माहिती आहे. तर त्याच्यामध्ये जरा थोडंसं ताना मला गाण्यासाठी हेल्प करणार आहे. तर ताना काय करणार आहे गाण्यात हेल्प तुम्हाला सांग.
गाण्याचे पाठचे आपले जे बॅकग्राऊंड्स आहेत, लोकेशन कुठले काय घ्यायचे ते जरा मी गाईडलाईन.
हां हां, कुठल्या सीनला कुठले लोकेशन जातील ते तानाजी सांगणार.
हम्म.
कारण तानाजी ऑलरेडी काय काम करतो तू मला काय,
मी हे आपले गारमेंट्स फोटोशूट करतो मी, फॅशन फोटोग्राफी.
हां फॅशन फोटोग्राफी वगैरे शूटिंग करतो.
हम्म. तर काय आमच्या पण फील्डमध्ये आहे ना, जास्त करून बॅकग्राऊंडचे वगैरे सगळे.
हम्म. हा ते सारखं हे चालू असतंय, ते लांब लांब जातंय शूट करायला. गोवा, मलेशिया, मलेशियाला कोण जातं रे?
थायलंड.
थायलंड, थायलंडला, थायलंडला वगैरे जातोय. तर वहिनी तुम्ही पण जा जावा कधीतरी फोटोशूटला थायलंड बिलँडला.
जाते.
पण होय ना, हे दोघी जाड झालेत आजकाल बघ ना.
हम्म. लय जाड झालेत खरंच.
हा पूजा पण जाड झाली या, वहिनी पण जाड झाले तर.
<laughs>
काय आम्ही तुम्हाला नको म्हणतोय होय.
नाही नाही आम्ही आम्ही पण जाड झालो.
जाड व्हायला का?
नाही, तुम्ही काय करता, डाएट फॉलो करता. आम्ही डाएट नाही फॉलो करत.
हा
तुम्ही जिमला जाता, लय जिमचं काय नो काय नो तसलं हे करता.
बरं थांब थांब बरं थांब एक मिनिट. डाएट म्हणजे काय का?
अहो काय ती डाएट म्हणजे चपाती खायची नाही, नुसती भाकर खायची.
हम्म
लय असतंय तसलं वेगवेगळं काय तरी.
मग सगळं माहिती तर तू का करत नाही ढेरकान कमी तुझा? हा
नाही करत, वाढवायचंय मला उलट.
वाढवायचंय का?
मग काय
बघितलं का, अशी उलट बोलते उपार्ट. हा काय करावं पिको सांग बरं ह्या काकीला. पिको तू तुझं काय म्हणणं आहे सांग. तुझी कशी चालली मॉडेलिंग? मॉडेलिंग कशी चालली? मस्त आहे ना?
मस्त. हाय बोल, हाय.
हाय बोल पिको, हाय बोल, हाय बोल पिको.
हाय. पिकू, हा आरसा नाही, स्वतःलाच बघते. <laughs>
आरसा नाही, हा कॅमेरा आहे. हाय कर,
इथं ऑडियन्स आहेत आपले सगळे.
हाय कर. कि किती गोरा गुमट ठेवलं. हिचं हिचं खाद्य कुठे आहे रा? हा
काय बाई लेकरांचं तुम्ही
खाद्य इथं
हिला हिला काय खायला चारतो ताना सांग र.
करताय
हे जर तनिषा सांगेल माझ्यापेक्षा जास्त.
हा सांगा वहिनी जरा दोन गोष्टी.
सांगा.
बॉईल भाज्या,
काय
बॉईल भाज्या,
खिचडी.
बॉईल भाज्या म्हणजे भाजीचं नाव आहे का बॉईल भाजी?
भाज्या म्हणजे भाज्या शिजवून.
शिजवून शिजवून
हा हा बर हा हा
शिजवून ब्रोकली, गाजर,
आणखीन काय डाळ
बर
फ्रूट्स,
ती काय काय नाव घेतलं आता तसलं
ओके
ब्रोकली,
ब्रोकली,
ओके
ते कसलं असं
ब्रोकली फ्लावर सारखं असतं.
हिरवा फ्लॉवर,
फ्लावर सगळं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे गाजर, टोमॅटो, काकडी ह्या तुम्ही खायला घालता रोज नेहमी. डाळिंब, फ्रुट्स वगैरे रोज उठलेलं ऑरेंज वगैरे सगळ्या गोष्टी आहे ना ताना.
हम्म, सगळ्या.
मला मी मी तुझं होतो एक वर्षभर तो तो
पाणी काय
लिंबू पाणी.
तू ह्या
हम्म.
ते लिंबू पाणी पिते आणि बाकीच
गोष्टी स्वतः करायचा
मी पण
नाही खायची.
आणि ती तू तुझ्या मुलीला पण आता एवढं मस्तपैकी गुटगुटीत बनवलेलं आहे.
हा स्वतः पहिले.
खाण्यापिण्यावर सगळ्या गोष्टी खाण्यापिण्यावर असतात. आता आमची पिहू बघा. पिहू उठ ग बाबू, उठ ग बाबू, उठ, उठून उभा राहा बाबू. पिवड्या उठून उभा राहा ग एकदा. त्याला उठव ग पूजा एक मिनिट. उठव ना, उठव ना, उठव तर, उठव तर.
अहो दिसते किती.
तुला काय करायचंय? हा फक्त पलीकडे फिरव, पलीकडे तुझ्याकडे फिरव,
हम्म.
नका नका,
फिरव की नाही, फिरव की, फिरव ना एक मिनिट.
ती उठा ना पिवड्या उठ ग.
अगं तू फिरव की, उठ आणि तू तुझ्याकडे तोंड कर तिचं.
काय बघायचंय? पॅन्ट उलटी घातली तिने,
हा हा नाही तुझ्याकडे तोंड कर की.
तिच्या तिच्या हाताने घातली कपडे.
हा अरे मागचं पुढं पुढचं माग केलंय पुरीला आणि म्हणते तिचं तिने हाताने घातली आणि तू काय करत होती मग? हा आता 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 पण बघा इथं वहिनी आवरून आल्या तर ही तशीच आली. हिला आवर म्हणलं तर येऊ का तशीच का आवरून येऊ? व्हिडिओ बनवायचं म्हणल्या माणूस लाली लिपस्टिक कांगवा फिरून डोक्यात येतं का नाही? पावडर केलं तयारीमध्ये तर पिवळीला उलटी पॅट घातली.
तयारीमध्ये येतो हा.
हे नाही, जसं आहे तसं दाखवायचं.
नाही हे ना दुकानात
गरीबावानी लय श्रीमंत झालं म्हणून लय हे करू नये.
कोण म्हणतं श्रीमंत झालं? हा हाय का आपल्याला गारात खाव?
जसं आहे तसं आपलं राहायचं, जसं असन तसा व्हिडिओ बनवायचा.
अगं तसं नाही म्हणत पूजा, मी तुला चांगलं सांग.
काय ती पब्लिक म्हणतच का मला मेकअप करूनच बघायची, डोकं विचारलेलंच बघायचंय का लाली लावलेलीच बघायची म्हणतात का?
बघितलं हिला चांगलं सांगायला गेलं की आमच्यावर बांबू असतो. अगं पोरीची पॅन्ट सकाळपासून तू म्हणती, स्वतःच चार वेळा म्हणती तिनेच घातली तिने. अगं मग काढून सुईची घाल ना, किती सोपे गोष्ट.
ते काढा ना की तुम्हाला लेकर अशी दिसत अशी नाही, तुम्ही बी बघा सांभाळून लेकर.
एक मिनिट थांब, एक मिनिट. ए पिऊ ये ग बा, बाबू ये ग, चडी काढून आपण सुईची घालू. ये ग बाबू, ए पिवड्या. हम्म
अंगण फिंगण शिवाय देतात लेकर.
हम्म, आपली शिकवण आणि काय.
नाही आता ते बाहेरचं आहे ना, ते कुरकुरे, वेफर्स.
हम्म. दात दाखव ग पिकू, तर दात दाखव, दात दाखव,
माझं जास्त ते डायरेक्ट तोंडा वाजत.
पिकू दात जातो, दाखव तुझे.
दात दाखव, दात दाखव.
ई कर, ई ई आ कर, आ
ई आ ई ई छान दात येत आमच्या पिवडीचे दात बघा पळून किल्ल्यात.
असं नाही, ई ई. दात कुठे तुझे?
आपाची मेहरबानी. पिवड्या दाखव दात तरी. रोज
दाखवते दात.
हा,
रोज मी तिच्याकडनं दात घासून घेतो बरं का.
नाही चांगलं आहे.
माया बरोबर आता आंघोळीला वगैरे मीच घेतो आंघोळीला, जास्तीत जास्त माझ्या संगच असते आता.
चांगले आहेत की कुठे
हो, जास्त करून आहे ना ते चॉकलेट्स आणि वेफर्स, त्याच्यामुळेच प्रॉब्लेम होतो आणि भूक पण लागत नाही पोरांना.
हम्म हम्म. आणि ती काय आता बघ ना, ही किती गुटगुटीत येत आणि ती बघ पोरगी. हम्म? आता लोक म्हणत्याल,
नजर लागन बाया तनिषा तुझ्यावरनं मीठ मोहरी उतरून टाक.
काय नाही.
लोक म्हणत्याल तूच लय नाव ठेवतो, तू ध्यान देत जा की पोरीवर.
काय म्हणते
मी माझ्या पद्धतीने जेवढं होते तेवढं ध्यान देतोय, आहे का नाही? बरं जाऊ द्या बाकीच्या गोष्टी, ती घरगुती गोष्टी निघत असतात. हा. मला हे विचारायचं महत्वाचं की कोकणामध्ये आत्ता जेवढे जेवढे लोकेशन सांगितल्यात तिकडे काय पूर महापूर रोड बंद ब्लॉकेज वगैरे काय आहे का, त्या गोष्टी नक्कीच आम्हाला सांगा. आणि उद्या आम्ही त्या ठिकाणी येणार आहे. आणि अं, तिथं जर आसपासचं आता मी सांगितले लांजा, मार्लेश्वर, रत्नागिरी, अं, आरेवारे बीच आणि राजापूर, गणपतीपुळे ह्या एवढ्या ठिकाणी जाणार आहे.
राजापूर.
तर मी इकडं कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट देतो आहे ना, कॉन्टॅक्ट देतो. जर तिकडलं कोण असेल आसपासचं तर तिथल्या लोकेशनसाठी आम्हाला हेल्प करा जरा, सॉंगच्या लोकेशनसाठी. कारण आता आम्हाला फक्त गावांची नावं माहिती आहेत, मग त्याच्या आतमध्ये लोकेशन तिथल्या स्थानिक लोकांनाच माहिती असणार की बाबा इथं चांगलं आहे, तिथं चांगलं आहे. तर चला मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो माझा, त्याच्यावरती फोन करून सांगा मला उद्याची गोष्ट. आणि शेवटची गोष्ट अशी, तुम्ही म्हणताल दाढी मिशा काय वाढवली, तर मी आता लय वाढवणार आहे. अशी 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 दाढी करणार आहे, अशी पुष्पासारखी अशी दाढी करणार आहे मोठी, मिशा पण मोठी करणार आहे, केस पण मोठी करणार आहे.
हे काय म्हणते, संन्यास घ्यायचाय काय?
काय म्हणते, संन्यास होणार का? संन्यासच घ्यावा लागणार एक दिवशी, माझ्यावरतीच वेळ येणार आहे. त्याच्यामुळं हम्म लोक म्हणताल की ह्याला काय दाढी कटिंग करायला पैसे नाही काय, पण तसं नाही.
तेवढं त्यांना यापच असते माग.
मी आता वाढवणार आहे हे आता लय असं असं इथो इथवर आणणार, वर्ष जाईल, ही पण दाढी भरून, ही पण केस इथं, आणि पुष्पा, आणि मग बघा माझा look
Pushpa two three.
Pushpa three.
चलो बाय बाय सगळ्यांना. ए चल हे आपल्याला सामान आणायचं आहे.
चला बाय.
उद्याचा ब्लॉग नक्की बघा. इथून पुढचे दोन चार ब्लॉग मस्त इंटरेस्टिंग होणार आहे. आम्ही काय काय करणार आहे, लय भारी प्लॅनिंग आहे. आता तिथे पुढच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे.
खूप मस्त प्लॅनिंग आहे. मजा येईल खरंच, विचार करूनच मस्त वाटतं.
आता नाही सांगायचं काय करणार, पुढच्या ब्लॉगमध्ये.